नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या डाळिंब पिकाला चांगल्या प्रकारे गर्द कलर येण्यासाठी व चकाकी लस्टर येण्यासाठी व डाळिंब पिकावर येणारा टिपका असो, बुनकी असो व करपा चांगल्या प्रकारे कसा कंट्रोल करता येईल हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या शेतकरी बांधवांना नक्की पोहोचवा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दीपक Vaishnav gharda केमिकलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण गेवराई, तालुका पैठण आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथे आलेलो आहे. आज आपण या डाळिंबाच्या प्लॉटवरती एक yamakazi आणि चमकीला या दोन प्रोडक्टचं एक डेमॉन्स्ट्रेशन दिलं होतं. तर शेतकरी बांधवांना त्या प्रोडक्टचे कसे रिझल्ट वाटले हेच आपण त्यांच्यातर्फे एकदा जाणून घेऊ. नमस्कार भाऊ, तुमचा एकदा परिचय द्या.
नमस्कार. मी शहादेव गणपत वाघ, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां, ओके.
हां.
तुम्हाला जवळपास आपण किती आठ दिवस झाले का आता?
हा, आठ दिवस झाले.
आठ दहा दिवसापूर्वी चमकीला आणि यमाकाजीचा डेमो दिला होता आणि त्याच्या अगोदर पण तुम्ही एक फवारणी घेतली होती वाटतं.
यमा हो.
तर तुम्हाला या चमकीला आणि यमाकाजीचे तुमच्या प्लॉटवरती कसे रिझल्ट वाटले व काय वेगळेपणा आणि युनिकनेस वाटला ते आमच्या एकदा थोडक्यात शेतकरी बांधवांना सांगा.
yamakazi strong बुरशीनाशक आहे.
हां हां
डॉट कमी झाले आणि पाकळी करपा हे पूर्णपणे थांबलेलं आहे.
हां हां बरोबर.
चमकसुद्धा आली फळाला. हां.
आणि बाकी अजून काही वेगळं युनिकनेस चेंजेस काही, म्हणजे काही झाडाला लस्टर चकाकी वगैरे?
चकाकी पूर्णपणे आहे आणि जो रोगराई होता पूर्णपणे थांबलेला आहे. म्हणजे बाग याच्या नंतर थांबू शकते.
बरोबर. हां,
अगोदर असं वाटत होतं थांबत नाही, त्याला डॅश दिसायचे, बुनकी दिसायची, ते पूर्ण थांबलेली.
बरोबर बरोबर. थोडक्यात सांगायचं म्हणजे की जे जे बुनकी पडती किंवा टिपका वगैरे जो पडतो पानावरती फळावरती तो पूर्ण प्रकारे त्यांचा थांबून गेला, पूर्ण प्रकारे चांगल्या प्रकारे कंट्रोल होऊन गेला. आणि आपण हे चमकीला जो नावाचा जो प्रोडक्ट दिला होता आपला घरडा कंपनीचा, त्याच्यामध्ये काय झालं की फळाला चांगल्या प्रकारचं लस्टर आणि क्वालिटी आणि कलर अतिशय चांगल्या प्रकारचा या बागेला आलेला आहे. हे आपण इथं बघू शकता. इथं जर मागं बघायचं गेलं तर एकदम म्हणजे झाडाला पेंट दिल्यासारखा अतिशय चांगल्या प्रकारची चमक आणि कलर इथं आलेला आहे.
हो,
बाकी तुम्ही घरडाचे दोन प्रोडक्ट वापरून समाधानी आहे,
एकदम शंभर टक्के समाधानी.
रिझल्ट चांगले वाटले.
शंभर टक्के.
याच्यानंतर म्हणजे तुम्ही तुमच्या बागेमध्ये घरडाचे जे बुरशीनाशक आहे यांचा स्प्रे घेणार आहे का? थोडक्यात जसं की मी तुम्हाला यमाकाजीबद्दल माहिती दिली तर वापरणार तुम्ही प्रोडक्ट?
हां हां हो, आम्ही वापरू, इतरांनाही सुद्धा सांगू की नंबर एक अ, तुमचं कन कॉम्बिनेशन आहे ते आणि ते वापरायला सांगू.
ओके. आता थोडक्यात मी तुम्हाला या बुरशीनाशकाबद्दल थोडी माहिती देतो, थोडं समोर या.
हां.
आता याच्याबद्दल जर माहिती सांगायची म्हणलं तर हा घरडाचा yamakazi नावाचा प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये दोन प्रकारचे मॉलिक्युल आहे. याच्यामध्ये पॅलाक्रोस्ट्रॉबिन दहा टक्क्यामध्ये येतं, थायफ्लुक्झामाइडमध्ये दहा टक्क्यामध्ये येतं. असं दोन इंच कॉम्बिनेशनमध्ये असलेला हा प्रोडक्ट आहे. हा एस सी फॉर्म्युलेशनमध्ये असलेला प्रोडक्ट आहे.
हम्म,
एस सी म्हणजे सोल्युबल कॉन्सन्ट्रेट, अतिशय पांढऱ्या कलरचा आणि घट्ट सोल्युबल औषध येतं.
हम्म,
याची मोड ऑफ ॲक्शन जर सांगायची गेली तर हे सिस्टमिक प्रकारे काम करतं. तुमच्या झाडावर औषधी फवारणी केल्यानंतर पूर्ण झाडामध्ये झायलम आणि फ्लोएम थ्रू पूर्ण मिक्स झालं जातं व ते झाडाच्या अंतर्गत पूर्ण बुरशींवरती काम कर केलं जातं. आणि दुसरं सांगायचं म्हणजे हे ब्रॉड स्पेक्ट्रम असलेलं फंजीसाईड आहे.
हम्म,
ब्रॉड स्पेक्ट्रमचा अर्थ की हे मल्टिपल प्रकारचे म्हणजे अनेक प्रकारचे जे बुरशीजन्य रोग आहे अशा अनेक प्रकारच्या बुरशीजन्य रोगावर हे काम करतं. जसं की तुमचं भुरी असो, दावणी असो, अर्ली करपा असो, लेट करपा असो, परत टिपका असो, पुन्हा जो केळीमध्ये सिंगाटोका जो रोग येतो त्याच्या टिपका येतो त्याच्यावरती असो, अँथ्रॅक्नोज असो, अशा प्रकारचे जे बुरशीजन्य अनेक प्रकारचे जे रोग येतात त्या सर्वांवरती हा चांगल्या प्रकारे काम करतो.
हम्म,
दुसऱ्याची ॲक्शन जर सांगायची गेली त्याची ट्रान्सलॅमिनर ॲक्शन आहे. ट्रान्सलॅमिनर ॲक्शन म्हणजे अशी आहे की झाडाच्या जर का वरच्या साईडला औषध मारलं पानाच्या तर ते खालच्या साईडलापर्यंत पास धरलं जातं.
हा.
म्हणजे तुमच्या खालच्या साईडला जरी बुरशी असली तर ती पूर्ण प्रकारे बुरशी कव्हर गेला ती.
हम्म. हा.
अशा प्रकारचं याचं वर्किंग आहे. याचा डोस जर का सांगायचं गेलं तर एका लिटर पाण्याला तुम्ही दीड ते एम एलचा याचा डोस घेऊ शकता फळबागासाठी व याचा स्प्रे घेऊ शकता.
हो.
याची जर का किंमत सांगायची गेली तर शेतकरी आता भरपूर व्हिडिओमध्ये मला किंमत विचारतात, साहेब तुम्ही प्रोडक्ट तर चांगले सांगता, प्रोडक्ट आवडतात आहे, पण प्रॉपर किंमत त्याची सांगत जा.
हा.
तर प्रत्येक मार्केटनुसार किमतीचा पन्नास शंभर रुपयाचा डिफरन्स तुम्हाला जाणवतो. तर याची किंमत अडीचशे एम एलची तुम्हाला जवळपास अकराशे रुपयापर्यंत मिळेल, समथिंग कमी जास्त होऊ शकतं मार्केटमध्ये. अडीचशे एम एलची किंमत बऱ्यापैकी अकराशे रुपयापर्यंत मिळते. आणि त्याच्यानंतर या प्रोडक्टबाबत सांगायचं गेलं तर तुम्ही ह्या प्रोडक्टला कोणत्याही पिकावरती स्प्रे घेऊ शकता. अतिशय चांगल्या प्रकारचं कॉम्बिनेशन मार्केटमध्ये आलेलं आहे. आज प्रकारे आपण कॉम्बिनेशन बघितलं तर एक स्ट्रॉंग बुरशीनाशक असतं व दुसरं एक अँटीबायोटिक असतं किंवा लो क्वालिटीचं बुरशीनाशक, असं ॲडिशनल मिक्सचर करून प्रत्येक कंपन्या लॉन्चिंग करतात.
हम्म. हम्म.
पण घरडानी फर्स्ट टाईम एक पॅलाक्रोस्ट्रॉबिन की जो एकदम प्रचलित असलेला घटक आहे की ह्यूज प्रमाणात मार्केटमध्ये यूज केला जातो. आणि दुसरा सुद्धा जे थायफ्लुक्झामाइड आहे आपण अतिशय स्ट्रॉंग प्रकारचं बुरशीनाशक आहे. अशी दोन्ही स्ट्रॉंग बुरशीनाशक या कंपनीने एकत्र करून हे yamakazi नावाचं नवीन प्रोडक्ट लॉन्चिंग केलं आहे. अतिशय सुपर रिझल्ट प्रत्येक ठिकाणी आलेले आहे. मिरची असो, टोमॅटो असो, डाळिंब असो, प्रत्येक पिकावरती चांगल्या प्रमाणात लोक याचा यूज करताय, वापर करतायत. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी वापरायला काहीच अडचण नाही. आता एक चांगले जाणकार शेतकरी आहे, आपण डेमो देताना चांगल्या जाणकार व जे शेतकऱ्यांना चांगले रिझल्ट कळतात अशाच ठिकाणी शेतकऱ्यांना प्रोडक्ट वापरायला सुद्धा देतो आणि ते वापरतात सुद्धा. तर अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट त्यांनाही आले. आम्हीही भरपूर ठिकाणी ऑब्झर्वेशन केलं, अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट येत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना डाळिंबामध्ये आलटून पलटून स्प्रे मारण्यासाठी yamakazi हा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रोडक्ट आहे, नक्कीच तुम्ही वापरा. शेतकरीच्या प्रॅक्टिसनुसार तर एक नंबर आहे, आमच्या प्रॅक्टिसनुसार सुद्धा एक नंबर आहे. तुम्ही एक अनुभव घेऊन बघा, अनुभव नंतर तो अनुभव आमच्यासोबत शेअर सुद्धा करा की तुम्हाला याचे कसे रिझल्ट मिळाले. अतिशय चांगलं कॉम्बिनेशन आहे, यूज करा. आणि दुसरं आपण दिलं होतं चमकीला. तर चमकीलाचं जर का सांगायचं गेलं, अमिनो पेप्टाइड आणि मायक्रोन्युट्रिएंट असलेलं अतिशय चांगल्या प्रकारचं कॉम्बिनेशन आहे. झाडाला चांगलं कलर देणं, साईज देणं, चकाकी आणणं, लस्टर आणणं व ग्रोथ देणं अशा चांगल्या प्रकारचं हे काम करतं. अँटी स्ट्रेस एजंट म्हणून पण काम करतं. चुकूनही झाडाला ताणतणाव जर का आला, अति जास्त पाऊस झाला, अति जास्त ऊन पडलं, झाड शॉकमध्ये गेलं किंवा झाड नर्वस वाटलं किंवा पिवळेपणा जाणून आला, अशा ठिकाणी जर का तुम्ही दिलं तर अतिशय चांगल्या प्रकारे दोन तीन दिवसातच हे वर्किंग करून झाडाला चांगल्या प्रकारचं काळून की लस्टर देऊन झाडाला परत रिग्रोथ करतं. आणि या दुसरं सांगायचं म्हणजे यमाकाजीबद्दल, हे सिस्टमिक औषध आहे. हे लगेच मारल्याबरोबर एक दोन दिवसात काम करत नाही. सिस्टमिक औषधं असं असतात की ते काम करायला दोन चार दिवस वेळ घेतात, पण यांचा रिझल्टसुद्धा लॉंग डिस्टन्स झाडावरती टिकून राहतो. त्याच्यामुळे पंधरा ते वीस दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे दोन्ही प्रकारे काम करतं की तुम्ही फवारणी केल्यानंतर तुम्हाला दीर्घकालीन रिझल्ट या प्रोडक्टचे भेटतात. तर असे हे प्रोडक्ट आहे, अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट सर्व ठिकाणी भेटतात. त्याच्यामुळं तुम्हाला वापरायला काहीच हरकत नाही. व्हिडिओ जर का आवडला असेल, प्रोडक्ट जर का आवडले असेल तर नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा त्यांना बाग दाखवा आणि कलर दाखवा थोडं जवळ. इकडे झाडं दाखवा पूर्ण. चला.